आपकी वास्तविकता उम्र कितनी है?
अभी मेरा सितंबर में 14 साल पूरेगा, 27 सितंबर को।
ही मुलाखत 2 वर्षांपूर्वीची आहे. मग 2 वर्षांपासून वैभव सूर्यवंशी याचं वय 14 वर्ष कसं काय राहू शकतं, हा प्रश्न तुम्हालाही नक्कीच पडला असेल. नेमका प्रकार काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी मल्हार, तुम्ही पाहतात Maharashtra News 24. सध्या IPL सुरू आहे आणि एका खेळाडूची तुफान चर्चा आहे. त्याचं नाव आहे वैभव सूर्यवंशी. हो, तोच 14 वर्षांचा पोरगा ज्यानं राजस्थान रॉयल्स कडून खेळताना 35 चेंडूत 11 सिक्सर मारत खणखणीत सेंचुरी झळकावली होती. या खेळीमुळे वैभव सूर्यवंशीवर अनेक इंटरनॅशनल खेळाडूंनी देखील कौतुकाचा वर्षाव केला. वैभव सूर्यवंशी हा मूळचा बिहारचा असून इंडिया अंडर 19 बी संघ आणि बिहारकडून रणजी ट्रॉफीत खेळताना त्यानं धावांचा डोंगर उभा केला. यामुळेच तो लाइमलाइटमध्ये आला. राजस्थान रॉयल्सचे मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविड यांची नजर वैभव सूर्यवंशीवर पडली आणि राजस्थान रॉयल्सनं 1 कोटी रुपयांची बोली लावत त्याला आपल्या संघात घेतलं. पहिल्या 7 सामन्यांमध्ये खरं तर वैभवला संधी मिळालीच नव्हती. मात्र राजस्थान रॉयल्सचा कर्णधार संजू सॅमसन याला झालेल्या दुखापतीनंतर वैभवला खेळायची संधी मिळाली. आपल्या पहिल्याच सामन्यात त्यानं तडाखेबाज षटकार मारून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं होतं आणि IPL मध्ये धमाकेदार एंट्री केली होती. सोमवारी त्यानं गुजरात टायटन्सच्या गोलंदाजी युनिटची अक्षरशः धुलाई केली. मोहम्मद सिराज, ईशांत शर्मा, रशीद खान, वॉशिंग्टन सुंदर आणि आर साई किशोर यांसारख्या दिग्गज इंटरनॅशनल गोलंदाजांवर तो तुटून पडत त्यानं जोरदार फटकेबाजी केली आणि शानदार सेंचुरी ठोकली. मात्र आता तो चर्चेत आहे ते आपल्या वयामुळे. वैभव सूर्यवंशी स्वतःला 14 वर्षांचा असल्याचा दावा करतो. IPLच्या नोंदणीनुसार त्याची जन्मतारीख 27 मार्च 2011 अशी आहे. मात्र वैभवचाच 2 वर्षांपूर्वीचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये BNN news Benipatti या न्यूज पोर्टलला दिलेल्या मुलाखतीत तो सांगतोय की 27 सप्टेंबरला मला 14 वर्ष पूर्ण होतील. म्हणजेच 6 एप्रिल 2023 रोजी घेतलेल्या मुलाखतीत तो 14 वर्षांचा असल्याचा दावा करतोय. आणि आता 2025 मध्येही तोच वैभव 14 वर्षांचा कसा काय असू शकतो असा सवाल आता उपस्थित होतोय.
भी सवाल है कि आपकी वास्तविकता उम्र कितनी है?
अभी मेरा सितंबर में 14 साल पूरेगा, 27 सितंबर को।
खरं तर हा व्हिडिओ समोर येण्यापूर्वीच वैभव सूर्यवंशीवर वय लपवल्याचा आरोप होत होता. क्रिकेट विश्लेषक सुनंदन लेले आणि जुनेद खान यांनी वैभव त्याचं खरं वय लपवत असल्याचं म्हटलं होतं. याशिवाय जर वैभवचा जन्म 23 सप्टेंबरला झाला असेल तर IPLच्या नोंदणीत 27 मार्च ही तारीख कुठून आली? एकूणच आपली कारकीर्द लांबवण्यासाठी वैभवनं आपलं वय लपवलं तर नाही ना, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. याबाबत अद्यापही BCCI कडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया समोर आलेली नाहीये. तुम्हाला यावर काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर नोंदवा. धन्यवाद.